गोंडाळे येथे कृषिदूतांकडून शेतकऱ्यांसाठी कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन. महाड नगरीत शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडळ संचलित कृषी महाविद्यालय मोहपरे आचोळीच्या कृषिदूतांनी गोंडाळे गावात ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत हरित क्रांतीचे शिल्पकार डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांची जन्मशताब्दी व शाश्वत शेती दिन या निमित्ताने कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन आयोजित केले होते. त्यामध्ये त्यांनी डॉक्टर एम एस स्वामीनाथन व शाश्वत शेती दिन याबद्दल माहिती दिली. तसेच दापोली कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या विविध फळांच्या व जनावरांच्या जाती, भाताच्या जाती या सर्वांची माहिती, त्याचबरोबर विविध अवजारे, बियाणे आणि रानभाज्या या सर्वांची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिली. त्याचबरोबर शेती संबंधित काही मॉडेल्स देखील तयार करून दाखवले. त्यामध्ये त्यांनी समोच्च शेती, हरितगृहामधील शेती, उभी शेती असे काही मॉडेल्स तयार केले होते. या प्रदर्शनामध्ये त्यांनी शेती संबंधित सेंद्रिय व जैविक खतांची देखील ओळख करून दिली. या प्रदर्शनासाठी उपस्थित महाड तालुक्याचे तहसीलदार महेश शितोळे व तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे, उपतालुका कृषी अधिकारी किरण कोकरे, गोंडाळे गावच्या सहाय्यक कृषी अधिकारी मुक्ता पिंजकर, सरपंच आशिष खताते, उपसरपंच घनश्याम शेडगे, ग्रामविकास अधिकारी किशोर मांडवकर, ग्राम महसूल अधिकारी अजय गावंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुतारकोणचे मुख्याध्यापक बारगजे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेंडगेकोणचे मुख्याध्यापक वाडीकर सर यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर गोंडाळे ग्रामस्थांकडून मोलाचा प्रतिसाद मिळाला. अशाच प्रकारे हे कृषीदूत गोंडाळे गावामध्ये विविध शेती संबंधी प्रात्यक्षिके व कृषी मेळावा देखील घेणार आहेत. कृषी महाविद्यालय मोहपरे आचोळीचे प्राध्यापक डॉक्टर व्ही जे गिम्हवणेकर आणि कार्यक्रम समन्वयक डॉक्टर एस एस रायकर, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक व्ही ए घुले, कृषी महाविद्यालय मोहपरे आचोळी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषीदूत विनायक यगमर, ऋत्विक शितोळे, श्रेयस भागवत, निखिल धुमाळ, प्रणव शितोळे, अनुराग सोनवणे, ओंकार गोटे, रेवत गवई यांनी कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन पार पाडले. कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.